हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे अमावस्या, म्हणजे श्रावण महिन्यातले हे अमावस्याला संपतोय श्रावण महिना. मग आता आज अमावस्या आहे आणि सकाळी सकाळी माझं पूजा तेन चाललेलं आहे. आणि इकडे बघा, नारळाचं झाड लावा लागल्यात दादा. आणि काल ते नारळाचं झाड दिलं होतं, म्हणजे कोल्हापूरवरून ताई तेन आली होती, मग त्यांनी दिलेलं आहे. मग बघा इकडं मी आणि दादा ते नारळाचं झाड लावलेलं आहे. बाकीची कामं सगळं सकाळपासून सुरूच आहे. मग इकडं घरातलं देवपूजा झालं आणि शेततळाची पूजा झाली, बोरचं पूजा झालं आणि इकडं नारळ वाढवायचं होतं, त्यांचं पण आंघोळ झालेलं होतं. मग त्यांना म्हटलं नारळ वाढवून नैवेद्य दाखवा म्हटलं, म्हणून त्यांनी इकडं नारळ वाढवलं, नैवेद्य त्यांना दाखवून. मग माझा स्वयंपाक अजून सगळं काही आवरायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर सगळं झाडू मारलं, मग देवपूजा सगळं आवरलं, भांडी तेन घासायचं होतं, भांडी तेन घासलं. सकाळपासून धावपळ सुरूच आहे. मग आम्ही आज जाणार आहे गावाला, म्हणजे आमच्या सासरे आहेत त्यांच्या आजोळला जाणार आहे. आणि तिथं पण देवी आहे, दुर्गामाता देवी आहे, तिथं जाऊन नारळ तेन वाढून नैवेद्य दाखवून यायचं आहे. इकडं घरातलं पूजा सगळं आवरलेलं आहे आणि इकडं स्वयंपाक करायचा आहे. बाकीचं सगळं आवरलं आहे, आता पहिलं स्वयंपाक करतो. मग स्वयंपाकाला भाजी काय करायचं म्हटलं आणि इकडं मस्त दोडका लागलेला होता. बघा इकडं मस्त दोडका लागलेला आहे. 2-3 दोडका लागलेली होती, म्हणजे 2-3 का 1 किलोभर दोडका लागलेलं होतं. मग त्यातलं मी 2 ते 3 दोडका काढलं, मग काढून भाजी बनवलं. बघा इकडं 2 काढलेलं आहे, इथं एक आहे आणि इकडं समोर एक आहे. भरपूर लागलेला आहे दोडका पण. दोडका, भेंडी, भाज्या काही विकत आणायला लागतच नाही, सगळं आहे इथं. मी स्वयंपाक तेन सगळं आवरून मी आणि ह्यांनी चाललेलो आहे गावाला. आणि पहिला कसं आमच्या इथं गावातल्या देवीला नमस्कार करून मग पुढं जाणार होतो आम्ही. आणि इकडं आलो आहे आम्ही आता. ही देवीची मूर्ती मी किती वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि एप्रिलमध्ये हे जे यात्रा असते ते पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. 5 मुकुट आहे बघा, एक मोठा जग आहे, त्या जगामध्ये 5 मुकुटाची देवी आहे. म्हणजे 5 देवी आहे, ते कुठल्या कुठल्या आहे मला पण माहीत नाही आहे, मी तुमच्या आईला विचारून सांगतो तुम्हाला. आणि एक कोणत्या नवीन गाडी आणली होती तास, मग ते पूजा करायला इथं देवळात आणली होती आणि ते पुजारी पूजा त्यांनी करून दिलं त्यांना. आणि परत आम्ही तिथं दर्शन घेऊन पुढं चाललेलो आहे.
आमच्या गावाला, म्हणजे आमच्या बाबांचे आजोळ तिकडं चाललेलं आहे. बघा तिकडं मस्त वातावरण कसं मस्त आहे. आजूबाजूला हिरवागार आहेत आणि शेतात कसं आता पावसाळ्यात कसं शेतात पीक असतंय म्हणून हिरवागार असतंय. हे बघा मोठं चिंचाचं झाड आहे. आता आम्ही गावात जवळच आलेलो आहे आणि 2-3 असं झाडाला आहेत, म्हणजे चिंचाची झाडं. पाऊस पण आता 15 दिवस भरपूर झालेला आहे आणि पाया तिथल्या तिथे पाणी पण होतं. तसंच आम्ही चाललेलो आहे आणि आता इकडे देवळात पोचलेलं आहे आम्ही. आणि इथं म्हणजे पाहुणे पण आहेत, आम्ही तिकडे गेलो नाही पहिलं देवाला जाऊन. हे बघा दोन देवी आहेत इथं, नारळ त्यांना वाढवून दर्शन घेतलं, मग घराकडे जाऊया म्हटलं. हे बघा मोठं मंदिर आहे. गावाकडचं कसं आता साध्या सिंपलमध्ये असं मंदिर असतंय. इकडं आम्ही फोटो तेन काढून घेतलं 2-3 आणि छान दर्शन घेतलं आणि आता घरला चाललेलं आहे. इकडं आम्ही घरला आलेलो आहे. घरला येऊन चहा तेन पिऊन इकडं त्यांच्या रानात आलेलो आहे. इकडं रानात आलेलो आहे आम्ही आणि त्यांच्या रानात बघा काय काय आहे. लिंबूचं बाग आहे इथं. इकडं कसं 100 झाडं आहेत लिंबूचं. हे बघा पूर्ण असं पूर्ण इकडं लांबचं लचक मोठं मोठं झाडं आहेत लिंबूचे आणि त्याने आम्हाला लिंबू काढून दिलं. आणि इकडं केळीचं बाग पण आहे. हे बघा यांनी पिकलेलं लिंबू खाली पडलेला आहे म्हणून झाडात कसं ते आत जायला म्हणजे एवढं मोठं झाड आहे, खाली लिंबू झाडातलं लिंबू खाली लागलेलं होतं, एवढं लिंबू भरपूर भरलेलं होतं. मग तसंच आम्ही त्या ताई आहेत त्यांनी आम्हाला लिंबू काढून दिलं. हे बघा मस्त हिरवागार आणि पिवळसर लिंबू होतं. आणि इकडं बघा मोठं विहीर आहे, भरलेलं आहे बघा, आता पावसाळ्यात पूर्ण भरलेलं आहे. त्यांचं मग हे चिक्कू आहे, चिक्कूचं झाड आहे, आंब्याचं बाग आहे आणि केळीचं बाग आहे. त्यांच्या रानात काय काय आहे बघा, केळीचं बाग आहे, नारळाचं झाड आहे, चिक्कूचं, आंब्याचं आणि हे इकडं लागलेलं आहे मका टाकलेला आहे, मका पण छान आलेला आहे. आणि शेताचं घर आहे त्यांचं, इकडं ऊस पण आहे. बघा गावाकडचं वातावरण किती मस्त आहे. हे त्यांचं घर आहे आणि दोन आहे त्यांचे घरं आणि हे मोठी जाऊ आहे त्यांची, त्यांचं बाळ बघा. आणि त्यांनी एक शेड मारलेला आहे हे. आणि इकडचं पलीकडं घर आहे त्यांचं जुनं घर आणि जे जावा जावा वेगवेगळं झालेलं आहेत म्हणून त्यांचं वेगळं शेड मारलेलं आहे. जुनं घर बघा त्यांचं किती मस्त आहे. पहिल्याचं घर बघा, आताचे कसं स्लॅबचं ते नसते, त्यांचं घर बघा किती मस्त जुनं घर आहे. बघा आतलं हे मस्त बाथरूम पण आहे तिथं. बाहेरचं बघा हे पूर्ण त्यांचं कसं रस्त्यावरच घर आहे.
शेतामध्ये. बघा, त्यांचं ट्रॅक्टर आहे, म्हशी तेन आहेत, भरपूर छान आहेत. आम्ही आता निघालेलो आहे. आता वाजले 3, 3:30 वाजलेलं आहे आणि संध्याकाळी पाऊस यायला नको म्हणून आम्ही चाललेलो आहे आता परत. आणि त्यांना मी सांगितलं आम्ही जाऊन येतो म्हणून. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.